गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
ट्रेकचा विषय वेगळा आहे, पण मॅडमांनी आज जे व्हिडिओ केलंय ते पश्चिम कोल्हापुरात फेमस होणार आहे. फोर्स फिटनेसचं नाव घराघरात पोहोचणार.
जय शिवा कलगुटकी यांच्या फोर्स फिटनेस मधून आज सग- आम्ही सगळेजण चाललो आहोत कलानिधी गडावर ट्रॅकिंगला. मोरबाळे साहेब आज आमचे ड्रायव्हर आहेत. साहेबांच्या कानडेवाडीतून आम्ही चाललोय. बहुतेक आम्ही रस्ता चुकलोय, पुढे रस्ता बंद आणि आम्ही चिखलातून चाललोय, चिखलातून. जय श्रीराम.
जय श्रीराम.
बहुतेक आपल्याला इथं एकदम टफ रस्ता आहे. रस्ता बंद आहे काय गोपी? रस्ता बंद, इथून चालत जायचं. पूर्ण बंद आहे. आणि आमच्या गोपीनं केलेल्या सर्वेनुसार आम्ही इथून चालत जा आम्हाला इथून चालत जावं लागणार आहे.
नाही नाही, जावं लागणार, जाते आपल्या गाड्या.
मुलींना, इथून पाच सहा किलोमीटर आहे लांब, चालत जाऊया. हा पॅच पूर्ण खराब आहे. इथून गाड्या आमच्या जातील की नाही शंकाच आहे. कमान गोपी, ए बाजूला. अरे आपण जाताना जाऊ, येताना कसं? चालायला सुरुवात केलेली आहे. गाड्या इथंच पार्क केल्या. बाबू, कितीतरी वर्षानंतर शिवा आणि गोपीमुळे आम्हाला ट्रॅकिंग करण्याचा पुन्हा एकदा चान्स मिळालेला आहे. आम्ही बीपेड कॉलेजला असतानाची जांबोटीची आठवण आज आली, जांबोटीची आमच्या कॅम्पची. कसं गिडा.
सर, तुम्हाला काय वाटतंय? किरकोळ वाटतंय हा ट्रॅक?
किरकोळ का नाही मॅडम.
काय आणलंयस रे? भडंग दे की साहेबांना. पुढे आहे मंदिर, या. रस्ता चुकून आम्ही पुढे गेलोय आणि मंदिर राहिलं पाठीमागं. आणि शेवटी आम्ही या मंदिराजवळ आलेलो आहोत. सगळ्यांनी मी इथं पोचल्याबद्दल टाळ्या वाजून माझं स्वागत केलेलं आहे. Thank you, thank you, thank you.
खूप छान वाटतंय. हा अनुभव खूपच वेगळा आहे.
हां हां,
पहिल्यांदाच असा माझ्या आयुष्यामध्ये असा अनुभव आलेला आहे. रिमझिम पाऊस चालू आहे आणि हो, खूप छान वाटतंय.
मस्त वाटतंय ना साहेब? तुम्हाला दम लागलाय?
नाही नाही, दम नाही लागलेला.
हां,
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं आहे.
हां,
ह्या भूमीमध्ये आपण या ठिकाणी आलो. यशवास सर, त्यानंतर पालकर मॅडम आणि सर्व ह्या इथलं टीम यांचा यांना मी सगळ्यांना मी धन्यवाद देतो.
टीमचं मस्त वाटतंय. बरं, तुम्ही कुठे गेला होता चुकून? रस्ता चुकला. बरं, आता पडलेली टोपी सुद्धा सापडली त्या ठिकाणी. Thank you बाळा. फर्स्ट टाइम भीती वाटायला लागली काय?
नाही, खूप मजा.
ट्रॅकिंग सुरू व्हायचं आपलं.
खूप मजा मस्ती करायला.
होय. इथं हे कुठला देव आहे माहिती नाही आहे. सिंहावर आरूढ अशी ही मूर्ती आहे. खूप छान वाटते दर्शन घेता. सगळं साहित्य पोच झालेलं आहे जागेवर.
आपण आता गडाच्या गडाच्या पायथ्याशी आलेलो आहोत. चाळोबा मंदिर जवळ आहोत.
हा
आता एक एक वाट जाते ती पूर्ण गडाला वळसामरून वर जाते.
हा,
ती एक तरी तीन चार किलोमीटरचा ट्रेक असेल. आता आपण जंगलातून वर जायचं आहे.
बागेत वजबीज असलं कोणा इथंच ठेवा. चंदगडमधील सगळ्यात बेस्ट व उत्तम किल्ला फिरण्यासाठी आहे, तरी सर्वांनी ते आवर्जून ट्रेकिंगसाठी यावे. चलो बाय.
बिब बिबट्याच्या पायाचा ठसा दिसला कुठे? या ठिकाणी मुलांना बिबट्याच्या पायाचा ठसा आढळून आलेला आहे.
बिबट्या पण दिसलाय जरा.
जनगर्जना लाईव्ह बघायला लागतंय.
पडलेला आहे, अपघात झाला.
ही अशी खडतर दगडांची पायवाट आहे. जात आहोत.
राजे कसे गेले असतील या दगड किल्ल्यावर? खरंच.
या वाटेने मावळे कसे जात असणार? तर आपण कलानिधी गडाच्या खिंडीमध्ये पोहोचलेलो आहे.
कलानिधीच्या खिंडीतून आपल्या प्रवासाला सुरुवात होते. जय शिवा कलगुटकी यांच्या फोर्स फिटनेसचे हे मावळे कलानिधी गडावर फोर्स फिटनेसचा झेंडा रोवण्यासाठी अगदी हिरहिरीनं चढाई करताना दिसत आहेत.
थांबायचं नाही गाड्या, थांबायचं नाही.
अजून फक्त चार किलोमीटर चढाई करायची आहे. कमान शिवा सर. सरांच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. आपल्या फिटनेसच्या मुली ज्या मागं राहिल्या होत्या त्या सगळ्यांना बरोबर घेऊन शिवा सर चढाई करतायत. खूप छान व्ह्यू इथून मिळतोय. खरोखर बघण्यासारखा आणि ट्रॅकिंगसारखा हा गड आहे. गोपीला इथल्या सगळ्या गडाची माहिती आहे. दाट धुकं आहे, पाऊस पडत आहे आणि त्यात आमची वाटचाल चालू आहे. खरोखर जय शिवा कलगुटकी यांचं आणि गोपीचं आभार आहे की आम्हाला हा अनुभव दिला. पठारावर पोचलोय आम्ही.
छत्रपती शिवाजी महाराज की.
धुक्याची चादर पसरलेली आहे, जलाशय काय नदी आहे माहिती नाही आहे मला, बहुतेक डॅम आहे. आणि खूप छान वाटायला लागले, पण धुक्यामुळे काही दिसत नाही आहे. आणि पाऊस जो पडतोय त्यामुळे अजून असं रोमांचकारी अनुभव आहे. जळू सापडलेला आहे.
खाली जाशील.
मस्त, किती भारी ना.
चला चला.
चला डॉक्टर,
सोप सोपं आहे का? यायला लागतंय.
यायलाच लागतंय. चल बाळा, पडशील तर मी चेपिन खाली.
आणि आता मॅडम वरती जात आहेत
अब मेरी बारी. थांब.
आणि मॅडमने असं कठीण तो असा दगडांचा प्रवास वरती गेलेला आहेत करून.
गडाचं प्रवेशद्वार अखेर आलेलं आहे. कलानिधी गडाचा पालखी दरवाजा या ठिकाणी आलेला आहे आणि इथून बहुतेक महाराज पालखीनं किंवा ज्या पालखीनं लोक जात होते त्यांची एंट्री इथून होत होती. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी.
जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराजांनी मुरुड जंजिरा किल्ला हा बराच वेळा ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, पण तो ती जी काय त्यांची लढाई होती ती यशस्वी झाली नाही. पुन्हा ही कामगिरी छत्रपती शिवाजी महाराजांनी ही लाय पाटलांच्याकडे दिली आणि लाय पाटलांनी ती मुरुड जंजिरा किल्ल्यापर्यंत ते पोचलेत आणि तो किल्ला आपल्या ताब्यात आला असता, पण त्यावेळी रसद ही त्यावेळी मावळ्यांना पुरली नसल्यामुळं त्यांना पुन्हा माघारी यावं लागलं.
हम्म. हम्म, हम्म.
लाय पाटलांनी त्यावेळी केलेलं धाडस, ह्या त्यावेळेस असणारा तो पराक्रम, यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला एकमेव मावळा की त्याला पालखीचा मान दिला.
पराक्रम,
तर ह्या ठिकाणी ह्या पालखी दरवाजाजवळ आल्यानंतर खऱ्या अर्थानं त्या लाय पाटीलसारख्या ह्या मावळ्याची आठवण झाली.
लाय पाटलांची आठवण. राजे रजवाड्यांना पालखीचा मान असायचा, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात लाय पाटलांना त्यांनी पालखीचा, एका मावळ्याला पालखीचा मान दिला होता.
हा
या ठिकाणी वनमित्र संस्था कागल टॉवर आहे या ठिकाणी एक, आणि ह्या दोन तोफा आहेत या ठिकाणी.
आणि शंकर आणि मातंगी देवी मंदिर आहे इथे आतमध्ये.
पडझड झालेल्या अवस्थेत हे मंदिर आज पाहायला मिळतंय. दोन भग्न झालेल्या तोफा बघायला मिळतात.
सरकारच्या या किल्ल्यांकडे लक्ष नाही आहे तरी किल्ले असे पडले आहेत. सरकारने या किल्ल्यांचे काम पूर्ण करायला
खूपच छान. याच ठिकाणी आणून आपण सगळं राशन जेवण करायला पाहिजे होतं. एका B S N L tower आहे. पांडे सर आणि मोरबाळे सर अगदी न थकता या ठिकाणी कलानिधी गडाचा रोमांचकारी अनुभव घेताना दिसत आहेत. हम्म.
छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला हा गड आहे. या गडावरून गोव्यावरती आपल्याला लक्ष ठेवता येईल या पद्धतीने हा किल्ला त्यावेळी बांधला होता. ह्या गडाच्या भोवत्यानं जर तुम्ही बघितलं तर जवळपास अकरा तलाव ह्या ठिकाणी आहेत आणि कलानंदी असं ह्या गडाचं नाव आहे.
हम्म.
म्हणजे ह्या नंदी म्हणजे बैठा नंदीसारखा आकार ह्या गडाचा असल्यामुळं ह्याला कलानंदीगड असं म्हटलं जातं.
पाहिजे. धान्याचं कोठार आहे, तर आपण बघू शकता कोठार हे आतमध्ये आहे.
या की रे, या अखिलेश पुढे रे.
बुरुज दिसतोय हा. जय शिवा कलगुटकी सर सगळ्यांना सोबत घेऊन जात आहेत. खूप चांगलं नेतृत्व गुण सरांच्या अंगी आहे.
आपण बघू शकता
टेहळणीसाठी असलेला हा बुरुज दिसतोय. खूप छान गड आहे हा, पण खूपच पडझड झालेली आहे आणि पडझड बघून मन विषण्ण होते. जय शिवा सर आपल्या व्यवस्थापन कमिटीला च्या सोबत पुढचं नियोजन करताना दिसत आहेत.
आपण शिवकालीन असं बुरुजावरती आलेलो आहोत. हे बघा आहे.
या ठिकाणी बसून शत्रूवर टेहळणी केली जात असे, म्हणून याला टेहळणी बुरुज असं म्हणतात. पाच ते सात फूट रुंदीच्या या भिंती आहेत बुरुजाच्या. कैसा लग रहा है गर्ल्स?
बहुत अच्छा.
मॅडम, सगळ्या मुलींनी हा हे गडाचं ट्रॅकिंग पूर्ण केलेलं आहे. खूप अभिमान वाटतोय.
फोर्स फिटनेस मध्ये आम्ही जॉईन केल्यापासून स्ट्रॉंग झालो आणि त्यामुळे आम्ही गड चढू शकलो या पूर्ण.
हा, त्या व्हेरी गुड सगळ्यांना.
खूप छान वाटतंय.
होय,
फोर्स फिटनेस जिमला मी खूप आभारी आहे की त्यांनी आम्हाला इथं आणलं त्यासाठी.
हो, आमच्यासारखं बी स्ट्रॉंग. कलानिधीची या ठिकाणी विहीर आहे असं समजतंय. विहिरीच्या आतमध्येच कुठंतरी एक गुहा आहे आणि एक गुप्त मार्ग आहे असं समजतंय आणि हा गुप्त मार्ग गडाच्या पायथ्याला निघतोय. म्हणजे शत्रू ज्यावेळेला आक्रमण करत असेल त्यावेळेला इथल्या सैन्य दलाला बाहेर जाण्यासाठी हा गुप्त मार्ग असेल. या पडझड झालेल्या विटा ढासळलेले बुरुज पुन्हा एकदा करण्याचं काम इथले शिवप्रेमी करताना दिसत आहेत. बराचसा बुरुज या शिवप्रेमींनी बांधत आणलेला आहे. धुक्याची चादर ओसरलेली आहे आणि सगळीकडचा दृश्य, सगळीकडचे दृश्य ही अगदी स्पष्ट दिसत आहेत. खूपच लोभसवानं असं दृश्य आहे. या ठिकाणी छोटे छोटे टेहळणी बुरुज आहेत. पडलेला दरवाजा शिवप्रेमींनी इथला दुरुस्त केलेला आहे. गड संवर्धनची जी मुलं आहेत, शिवप्रेमी जी मुलं आहेत, ती प्रत्येक रविवारी या किल्ल्यावर येतात आणि या ठिकाणी पडझड झालेले बुरुज, ढासळलेले दरवाजे या सगळ्याची दुरुस्ती करतायत. बरीचशी दुरुस्ती या ठिकाणी झालेली दिसते, पण सरकारकडून निधी उपलब्ध करून देऊन त्याची जर दुरुस्ती केली गेली तर लवकरात लवकर हे किल्ले दुरुस्त होतील. आठ फुटाची कलानिधी गडाची ही बुरुजाच्या भक्कम भिंती बघताना हा गड किती मजबूत असेल त्या शिवा शिवरायांच्या काळात हे समजते. खंदकामधून टेहळणी शत्रूवर केली जायची.
हा.
पावसामध्ये भिजत आमचा पुन्हा एकदा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. तुकाराम सरांसह गड उतरत आहोत. भयानक भूक लागलेली आहे. बघूया आमच्या कुकनं काय काय जेवण तयार करून ठेवलेलं आहे.
पोटामध्ये असे कावळे कोकत आहे, त्याची भूक लागलेली आहे आम्हाला.
डॉक्टरला समजत नाही मी काय बोलतोय.
डॉक्टरांना भुकेमुळे समजेना झालं की आपण काय बोलतोय. कावळे ओरडतायत, कोकलतायत, काय काय म्हणतायत. आणि आता खाली जाऊन बघायचं आहे की आमच्या भैयानं आमच्यासाठी काय काय जेवण तयार केलेलं आहे. आणि आम्ही आता पुन्हा एकदा मंदिराजवळ आलोय. भयानक भूक लागलेली आहे आणि आमचे कुक, आमचे कॅप्टन कुक भैया हे टेस्टी जेवण बनवत आहेत, पण अजून फोडणीच सुरू आहे. ते बघून
नाही झाली की तिथं शिरा तेवढा करायचा राहिला.
शिरा तेवढा राहिलाय काय? आणि भैयांचं शिरा करण्याचं कौशल्य आम्ही गडहिंग्लजमध्ये बघितलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट असं शिरा ते करतात. जेवण तयार आहे. भूक लागल्यामुळं सगळ्यांचं लक्ष आता फक्त भैयाकडे आहे. कधी उकळी येणार
पण ते कधी तयार होतंय हे वाट बघत बसले ओंकारकडे. ओंकार काय पटपट आवरणा, भांड्यावर जोरात मारा लागलाय, त्यामुळे अजून थोडी उत्सुकता वाढायला लागली आमची.
की काय असणार आहे जेवणात, मेन्यू काय असणार?
जेवणाला स्पेशल मेनू असं काय असणार आहे?
ट्रेकिंग करत जायला, जंगलात जायला.
शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर तू ह्याच्या आधी कधी आलेलास?
कधी नाही, पहिल्यांदा.
शाळेत असताना वगैरे गेला नव्हतास?
नाही, सामान घ्यायला लागलो.
आणि भैयाने केलेला शिरा शिजलेला आहे, त्याचा घमघमाट सुटलेला आहे. अजून जरा भूक चवताळलेली आहे. हा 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 हा. आणि वाव, जिरा राईस, मसाले भात, ये.
मसाले भात.
सगळ्यांना एवढा एवढी भूक लागले, सगळी जेवणावर अगदी कुणाशी न बोलता तुटून पडलेले आहेत. एक नंबर.
तर पाय थोडे दुखत आहेत, पण राहू दे.
हा छान वाटत.
सगळे आम्ही एकत्र मिळून गेलो, सगळ्यांचा उत्साह खूप होता, त्यामुळे आम्हाला पण स्फूर्ती भेटली.
शिवा सर भात खाताना खेकडा. हम्म या ठिकाणी या जंगलामध्ये आम्हाला फक्त हा खेकडा, एक सुरवंट आणि वाघाच्या पावलाच्या खुणा एवढंच दिसलं.
काय करत नाही घेते कुठं लागत नाही त्याला.
त्यात एक लहान भांड बसतंय. ऋषिदा, सीट रे अंतरा तिथं ठेवतो बघ आणि त्याच्यावर मग ठेवायचे, म्हणजे घाण लागत नाही.
पुन्हा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आमचा. फोर्स फिटनेसचे साहिल सर, फोर्स फिटनेसचे सगळे बिल्डर साहित्य घेऊन चाललेत.
काय?
मुंडे साहेबांनी देऊळ मस्तपैकी स्वच्छ केलेलं आहे. जाताना आम्ही संपूर्ण देऊळ झाडून धुवून काढलेलं आहे.
अरे माझी बायसेप पोत घ्यायला नाही.
आणि शेवटी आम्ही त्या स्पॉटला आलो जिथं आमच्या गाड्या अडकल्या होत्या आणि जिथून आम्ही चालत निघालो होतो त्या स्पॉटपर्यंत आता आम्ही पोहोचलेलो आहोत.
गाडी घेऊन झाली म्हणे की रे मामा. हा.
फोर्स फिटनेसच्या सर्व सदस्यांना घेऊन आम्ही इथे ट्रेकिंगसाठी आलो होतो. तर फोर्स फिटनेस हे आपलं एक कुटुंब आहे. वर्षभर सर्व सदस्य मुले मुली व्यायाम करत असतात, तर त्यांचा स्टॅमिना व स्ट्रेंथ चेक करण्यासाठी आपण एक छोटासा ट्रेक आयोजित केला होता, जो जो यशस्वीरित्या पूर्ण झाला आहे.
स्ट्रेंथ. अतिशय घनदाट जंगलामध्ये आम्ही आतमध्ये गेलो होतो. छत्रपती शिवाजी महाराज की.
आज आपण यशस्वीरित्या जिमचा ट्रेक पार पाडला आहोत. ट्रेक व्यवस्थितरित्या पूर्ण केला आणि आता आभार व्यक्त करतील व किल्ल्यांची माहिती व शिवाजी महाराजांबद्दल थोडी माहिती आपले मोरबाळे सर सांगतील.
आणि खास करून महिला वर्गाचा आभार आहे, कारण घरातून परमिशन मिळून हा स शिवा सरांवरचा विश्वास आहे, हा तुकाराम सरांवरचा विश्वास आहे, त्यामुळेच ही सगळी आपली टीम आज एकत्र आपण सगळेजण गड भ्रमंती करून.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन डॉक्टर विशाल सोनवणेसह लता पालकर, कलानिधीगड.
फोर्स फिटनेस जॉईन करा आणि आमच्यासारखं स्ट्रॉंग व्हा.
फक्त फोर्स फिटनेस.
पश्चिम कोल्हापूरमध्ये टॉपचे चॅनल जनगर्जना लाईव्ह गडहिंग्लज.